नमस्कार मंडळी, हा आहे माझा पहिला व्लॉग. खूप दिवस झाले ठरवत होते व्लॉग काढायचा काढायचा, पण काय कसं कुठे कळतच नव्हतं, सुरुवात कशी करावी हे समजत नव्हतं. तर मग आता आली आहे पुण्याला, तर मोठी बहीण बोलली चल आपण फिरायला जाऊया. पोरांना घेऊन घरी बसून खूप बोर होत होतं. दुपारचे 1-2 वाजले होते, कडक ऊन होतं. ऑटो पकडली आणि निघालो. हे आहे गार्डनचं बाहेरचं लोकेशन. आत्ता खूप सुधारणा झाली आहे. इथे सहल वगैरे खूप येतात आणि बाहेरचे लोकं बी बघायला येतात हे गार्डन. इथे फायनली तिकीट काढले. तिकीट काय जास्त नाही आहे, 10-20 रुपये आहे. इथे आमच्या नानूला खूप घाई झाली आहे. आतमध्ये एंटर केलं तोच मम्मीच्या मागं लागला, चल ना झोका खेळायला, चल ना झोका खेळायला. मग झोके वगैरे नंतर गेलो खेळायला. आधी फोटो वगैरे काढले, थोडंसं फिरलो आणि मग नंतर आतमध्ये गेलो झोका खेळायला. तर तुम्हाला डायनोसॉर दाखवते. आहे डायनोसॉर. कधी कधी तर भीतीच वाटते डायनोसॉरची, पण गार्डनमध्ये खूप दिवसांनी आल्यामुळे मी बी मस्त मज्जा करत होते. हा बघा, खूप एक्साइटमेंट आहे ह्याला आतमध्ये जायची. फायनली पोचलो आत्ता आम्ही घसरगुंडी वगैरे खेळायला. इथे थोडंसं मग तो खूप एन्जॉय करत होता, त्याच्या मनासारखं थोडंसं खेळून दिलं. आत्ता बसवलं आहे त्यांना ढगवर, ढगवर थोडंसं बसवलं आणि नंतर मग गेलो झोका खेळायला. छोटूला थोडासा झोका वगैरे खेळवला आणि मी बी झोक्याचा आनंद घेत होते. तसं मोठ्यांना अलाउड नाही आहे झोक्यावर बसणं, पण मी गुड्डूला घेऊन बसले होते आणि दुपारची वेळ होती, त्यामुळे कोणच नव्हतं गार्डनमध्ये, त्यामुळे खूप मज्जा केली आम्ही. झोका वगैरे खेळल्यानंतर थोडंसं त्याला घसरगुंडीवर बसवलं. घसरगुंडी त्याला अजून म्हणजे कळत नव्हतं, खूप छोटा आहे तो, आत्ताशी 1 वर्षाचा आहे. घसरगुंडी वगैरे खेळली, दमलो. नंतर मग सावलीत वगैरे बसवलं. मोठी सिस्टर येणार होती, तिचा बड्डे होता, मग तिला म्हणले ए तू बी गार्डनमध्ये इथे सेलिब्रेशन करूया. तर आत्ता खूप वेळाने तिचा वेट केल्यानंतर ती आत्ता आली. आल्यानंतर ती पोरांना वगैरे ती भेटली. नंतर मग गेलो सावलीमध्ये बसायला. सावलीत जरा बसलो, गप्पा वगैरे केल्या. नंतर मग आता मी गुड्डूला चालायला शिकवत होते, पण काय त्याला शूजमुळं बॅलन्सच जमत नव्हता, चाललाच नाही तो. नंतर मग पेटपूजा करायला निघालो. खरं तर चायनीज वगैरे खायचं होतं, पण ते बंद होतं. नंतर मग आम्ही पावभाजी घ्यायची ठरवली. आता चालले मी मोठ्या सिस्टरकडं. मोठ्या सिस्टरच्या घरी आत्ता वास्तुकशांती आहे, तर तिला बोलले चल मी येते हेल्प करायला. मग मी गेले. तर बघतोय तर काय, आमच्या दिदूबाईंनी अख्खं घर सजवलं होतं बलूननी. तर मग खूप आनंद झाला होता ताईला.
मग बड्डे सेलिब्रेट वगैरे करायचा होता. नंतर मग दाजी बोलले काय घरी स्वयंपाक वगैरे करू नका, आपण मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊ. मग हॉटेलमध्ये गेलो मस्तपैकी. मग ताई बोलली मी येते मागून, तुम्ही जा दीदी आणि तू पुढे. मग आम्ही पुढे आलो, थोडंसं फोटो वगैरे दिदूचे गुड्डूचे फोटो वगैरे काढल्यानंतर सेल्फी वगैरे घेतल्या आणि मग गुड्डूला परत झोक्यामध्ये बसवलं. त्याला झोक्याचं खूप वेड आहे. झोक्यात बसल्यानंतर तो नंतर उतरतच नव्हता. झोका वगैरे खेळला भरपूर. मग ताईचा वेट केला, नंतर ताई आली. झोका वगैरे खेळून झाल्यानंतर थोडंसं जम्पिंग जपांगमध्ये बसवलं. म्हणलं खेळल्यानंतर थोडीशी भूक पण वाढेल. मग.